नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या 31 जुलैच्या भागामध्ये या दोन्ही जोडप्यांचे जे भांडण चाललेलं असतं बेडवरून ते अखेर संपलेलं आहे आणि त्याच्यावरती या दोन्ही जोडप्यांनी सुद्धा असं छान सोल्युशन काढलेलं असतं. इकडे जीवा आणि नंदिनीने तर आपल्या दोघांच्यामध्ये पांघरुणाचा रोल करून डिवायडर तयार केलेला असतो आणि त्यांनी आपले आपले रूल्ससुद्धा, बेड रूल्ससुद्धा तयार केलेले असतात. तर इकडे सुद्धा काव्याने एक छान शक्कल लढवलेली असते की ते दोघेसुद्धा एकमेकांच्या उलटसुलट झोपलेले असतात. तर मित्रांनो, त्यानंतर आता पिहू मात्र अजून रडतच असते आणि आता नंदिनीने मात्र ठाम ठरवलेलं आहे की पिहू का रडते याच्या मागचं तिने कारण शोधून काढायचं ठरवलेलंच असतं. आणि आता ती काउन्सिलरला बोलवून काउन्सिलरकडून आयडिया घेऊन त्या चौघांनी सुद्धा एक असा छान असा प्रयोग केलेला आहे आणि त्यांनी आता त्या प्रयोगाच्या माध्यमातून बरोबर वसुंधराला पकडलेला आहे. तर मित्रांनो, चला आजच्या भागाला सुरुवातीपासून बघूयात. काव्या पार्थवरती जोराने ओरडते, तुम्ही खाली झोपा, मी वरती झोपणार, संपला विषय, असं म्हणून ती उशी आणि पांघरून पार्थच्या अंगावरती फेकते. तर तेव्हा पार्थसुद्धा दंगा करू लागतो, म्हणतो की हे बघा, तुम्ही जर हे अशा पद्धतीने सांगणार असाल ना तर मला नाही चालणार, अहो तुम्ही जरा रिक्वेस्ट करा ना. पार्थ, अहो मला वरती झोपू द्या, मग मी म्हटलं असतं it's all yours, अहो पण जवळजवळ तुम्ही मला धमकी देताय. तर तेव्हा आता पार्थने असं म्हटल्यानंतर काव्या परत पार्थच्या अंगावरती जाते आणि त्याला म्हणते मी धमकी देते, मी धमकी देते. तर पार्थ आता थोडंसं घाबरल्याचं नाटक करू लागतो, म्हणतो की नाही नाही, तुम्ही कुठं धमकी देताय, नाही नाही, आणि मला तुमची नाही तुमच्या पाठीची दया आली म्हणून तुम्ही झोपावरती, मी झोपतो खाली, असं म्हणून तो आता बेडवरून खाली उतरत असतो. तर तेव्हा काव्या परत त्याला म्हणते चला झोपा चला. तर पार्थ आता खाली उतरतो आणि परत काव्याला म्हणतो पण एकच दिवस. तर काव्या परत आता पार्थच्या अंगावरती जाऊ लागते, म्हणते काय संबंध, एक दिवस नाही, अहो तुम्ही इतके दिवस वर झोपताय ना, मग आता माझी बारी. तर पार्थ आता परत जाऊन बेडवरती बसतो आणि म्हणतो बारी वगैरे काही नाही, हा माझा बेड आहे. तर काव्या त्याला म्हणते अहो काय बालिशपणा लावलाय तुम्ही. तर पार्थ म्हणतो बालिशपणा तर बालिशपणा, ही माझी रूम आहे, हा माझा बेड आहे, मग माझे नियम. तर काव्या त्याला म्हणते कसले नरडे आहोत तुम्ही, हे म्हणजे असं झालं की माझीच बॅट मग माझीच बॅटिंग. तर पार्थ म्हणतो हो हो, माझीच बॅट माझीच बॅटिंग, आणि हे माझं स्टेडियम आहे, मी या स्टेडियममध्ये खेळणार, तुम्ही दुसरं स्टेडियम शोधा आणि तिथे जाऊन खेळा जा, असं तो बोलत असताना आता काव्या परत त्याच्यावरती जोराने ओरडते आणि म्हणते अहो एक मिनिट, मी काव्या आहे, काव्याला दुसऱ्या कुठल्याही स्टेडियमची गरज नाही आहे, कळलं? काव्या जिथे खेळते तेच तिचं स्टेडियम होतं, कळलं? असं ती बोट करूनच त्याला बोलते. तर तेव्हा आता पार्थ जाम घाबरतो आणि काही न बोलता तिच्याकडे बघू लागतो. तर आता मित्रांनो, इकडे सुद्धा अगदी सेम सिच्युएशन असते. नंदिनी सुद्धा आता बेडवरती झोपते आणि जीवाचं काहीच ऐकत नाही. तर तेव्हा आता जीवा मात्र टिचकी वाजवायचा प्रयत्न करत असतो, तर त्याला तर टिचकीच वाजवता येत नाही. आणि आता जीवा तिला म्हणतो अगं ये चकाचक बाई, तुला ऐकू येत नाही का, तुझं दुकान खाली मांड, मला वर झोपायचं आहे. तर जीवा असं बोलत असताना नंदिनी मात्र त्याला काहीच रिॲक्शन देत नाही आणि ती तशीच झोपलेली असते. तर जीवा आता तिला परत म्हणतो अगं ये तू हलणार आहेस का नाहीस? तर जीवा आता म्हणतो हे बघ, मी ना आता आम्ही जे तोमार असं म्हणून बेडच वर उचले ना, उचलू का, असं तो म्हणत असताना आता नंदिनी उठते आणि म्हणते उचलून तर दाखवा, मग मी काय करते ते बघा.
तुम्हाला माहिती नाही, नंदिनी बोलू नाही तर करून दाखवते, असं ती त्याला धमकीच देते. तर आता जीवा तिला म्हणतो, ए चल चल चल, मी घाबरत नाही तुला काय. तर नंदिनी त्याला म्हणते, अगोदर ना स्वतःशी कन्फर्म करा, मला घाबरताय का नाही ते. तर तेव्हा आता जीवा नंदिनीला खरंच घाबरू लागतो आणि परत तिच्याजवळ जाऊन तिला म्हणतो, ए बघ, एक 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 मिनिट, मी काय म्हणतोय, अगं अगं नंदिनी यार झोप ना खाली, प्लीज झोप ना खाली. अगं लग्न झाल्यापासून फक्त मीच खाली झोपतोय, तू वर झोपतेस, एक दिवस तरी खाली झोप प्लीज, रिक्वेस्ट करतोय मी तुला. तर आता नंदिनी खाली झोपायची तयारी करत असते, तर तेव्हा जीवा मनातल्या मनात म्हणतो, अरे काय ॲक्टिंग करतोय जीवा, भोळा चेहरा केला ना की मग आत्ताही नक्की उठेल, असं म्हणून तो आता परत आपला भोळा चेहरा तिच्या समोर नेतो. तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते, तुमचा भोळा चेहरा बघून मी आत्ता इथून उठेन असं जर तुम्हाला वाटत असेल ना, तर तो तुमचा गैरसमज गोड आहे मिस्टर पसारेवाला. एक वेळ खड्ड्यात अडकलेली गाडी निघेल, भूकंप होऊन ना जग हलेल, पण ही नंदिनी देशमुख या बेडवरून हलणार नाही, असं तिने सांगितल्यानंतर खरोखरच विजा कडाडू लागतात. तर तेव्हा आता जीवा तिला म्हणतो, अगं मी काय म्हणतोय, बसून बोलूयात ना प्लीज, बसून बोलूयात, असं म्हणून तो बेडवरतीच बसत असतो. तर तेव्हा आता नंदिनी त्याला म्हणते, उठा उठा इथून उठा, अगोदर बेडपासून लांब व्हा. तर तेव्हा जीवा म्हणतो, ओके ओके ओके, असं म्हणून तो आता बेडपासून लांब व्हायला लागतो आणि दुसऱ्या बाजूला येऊन तिला म्हणतो, हे एवढा लांब ठीक आहे का? तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते, नाही नाही आणखी लांब. तर तेव्हा जीवा अजून थोडंसं मागे जातो आणि विचारतो, हे ठीक आहे का? तर नंदिनी म्हणते, नाही नाही आणखीन लांब. तर तेव्हा जीवा अजून थोडासा मागे जातो आणि विचारतो, हे ठीक आहे का? तर नंदिनी म्हणते, नाही नाही आणखीन लांब. तर जीवा म्हणतो, आता काय मी पायऱ्यांच्या वरती जाऊ का? तर नंदिनी म्हणते, ते तुमचं तुम्ही ठरवा, पण तुम्हाला बेडवरती झोपायला मिळणार नाही म्हणजे नाही, असं सांगून ती परत आता झोपी जाते. तर तेव्हा मित्रांनो आता इकडे परत विजा कडाडू लागतात. तर आता या बाजूला इकडे विजा कडकडत असलेलं ऐकून पार्थ म्हणतो, अरे एवढा मोठा गडगडाट, बहुतेक आता पाऊस मोठा येणार आहे. तर काव्या त्याला म्हणते, तुम्ही जर खाली झोपला नाहीत ना तर वादळ सुद्धा येईल आता इथे. तर तेव्हा पार्थ म्हणतो, हे काय वादळ कमी आहे का? तर काव्या त्याच्यावरती ओरडते आणि म्हणते, वाटेल ते बडबडू नका, अहो तुमच्यामुळे माझा चष्मा तुटलाय, त्याचं कम्पेन्सेशन तरी म्हणून द्या, म्हणून तरी खाली झोपा. तर पार्थ म्हणतो, नाही, भारतातल्या टॉप 30 आर्किटेक्टपैकी एक आहे मी, मी खाली झोपणार नाही, हाट, असं म्हणून तो झोपत असतो. तर तेव्हा काव्या परत त्याच्या अंगावरती जाते. तर पार्थ म्हणतो, अहो आता काय मारामारी करणार आहे का तुम्ही? तर तेव्हा काव्या म्हणते, IAS होणार आहे मी, कलेक्टर ना हाताने नाही तर डोक्याने लढत असतात. तर पार्थ म्हणतो, मग आता टक्कर टक्कर खेळणार आहात का तुम्ही? तर काव्या त्याच्यावर ओरडते आणि म्हणते, अहो जरा नीट बसाव तुम्ही. तर पार्थ आता नीट बसतो आणि विचारतो, आता काय तुम्ही इंटरव्ह्यू घेणार आहात का माझा? तर काव्या म्हणते, हो, आणि मला सांगा आपण कोण आहोत? तर तेव्हा पार्थ आपण असं म्हणतो आणि परत थांबतो. तर आता इकडे नंदिनीने सुद्धा अगदी जीवाला तो सेम प्रश्न विचारलेला असतो आणि जीवा म्हणतो, आपण नवरा बायको आहात का नाहीत, बरोबर का नाही? तर तेव्हा नंदिनी म्हणते, नाही, रॉंग, आपण आता एकमेकांचे कोणीसुद्धा लागत नाही.
तर जीवा तिला म्हणतो, अगं माझी आई, आपण 6 महिन्यानंतर वेगळे होणार आहोत, तोपर्यंत आपण एकमेकाचे कोणीतरी असू ना. तर तेव्हा नंदिनी म्हणते, काय गरज आहे ते प्रत्येक वेळी नात्याला काहीतरी लेबल देण्याची काय गरज आहे का? आपण एकमेकांचे कोणीही लागत नाही, आपण इंडिव्हिज्युअल आहोत, तुम्ही जन्मेजय आहात, मी नंदिनी आहे. तर तेव्हा जीवा म्हणतो, हो करेक्ट आहे, करेक्ट आहे, पण नंदिनी आणि जीवा जर एकाच रूममध्ये झोपतायत तर ते एकमेकांचे कोणीतरी असतील ना. जसं विमान फ्लाईट करणाऱ्या जोडीला आपण पायलट को पायलट म्हणतो ना, जसं ब्रेड आणि अंड्याला एकत्र केल्यानंतर आपण ब्रेड सँडविच म्हणतो, तसंच एकाच रूममध्ये दोन माणसांना राहणाऱ्याला आपण काय म्हणू? तर तेव्हा नंदिनी एकदम रूममेट असं म्हणते आणि ती फसते. तर तेव्हा जीवा आता तिच्याकडे बोट करून हसू लागतो आणि हेच हेच म्हणत होतो मी असं तिला बोलू लागतो. तर तेव्हा आता काव्यासुद्धा इकडे पार्थला म्हणते, हो अहो आपण रूममेट्स आहोत देशमुख, दोन वेगवेगळ्या ग्रहावरून आलेले असली ना तरी सुद्धा एकच रूम शेअर करणारी दोन माणसं आहोत आपण. तर पार्थ म्हणतो, हो रूममेट्स, इंटरेस्टिंग आहे तुमचं, कंटिन्यू करा कंटिन्यू करा. तर काव्या म्हणते, अहो आता आपल्याला एकाच रूममध्ये राहायचंच आहे, तर मग भांडून काय उपयोग, आणि तसं सुद्धा 6 महिने ढकलायचेच आहेत हो की नाही? आणि असंही मला तुमच्याबद्दल काही वाटत नाही आणि तुम्हालाही माझ्याबद्दल काहीच वाटत नाही, बरोबर आहे ना? तर तेव्हा पार्थ आता थोडासा सिरियस होतो आणि म्हणतो, मुद्द्यावरती या. तर तेव्हा काव्यात सुद्धा थोडीशी सिरियस होते आणि म्हणते, हे बघा मी जे काही सांगेन ना ते ऐकून असं वास्कन रिॲक्ट होऊ नका. आणि त्यानंतर ती पण पण असं म्हणत असते. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो, अहो पटकन बोलावं, मला झोप येते. तर काव्या एकदमच त्याला म्हणते, आपण दोघं एकाच बेडवरती झोपूयात असं तिने म्हटल्यानंतर आता पार्थला तर धक्काच बसतो आणि पार्थ म्हणतो, काय? तर मित्रांनो आता इकडे जीवाने सुद्धा तेच वाक्य नंदिनीला बोललेलं असतं आणि नंदिनी तर आता बेडवरून उठून उभीच राहते आणि म्हणते, काय काय बोलताय तुम्ही हे, आपण एका बेडवरती झोपूयात? अहो तुम्हाला लाईन क्रॉस करताना कसंच काही नाही वाटत? तर तेव्हा जीवा सुद्धा तिला सांगू लागतो, अगं मी लाईन क्रॉस करत नाही अगं, अगं उलट मी लाईन बनवतोय, आपण एकाच बेडवरती झोपून एक लाईन बनवूया, आपल्यात काहीतरी असेल. तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते, आपल्यात आता काहीच असणार नाहीये. तर तेव्हा जीवा म्हणतो, अगं माझी आई, आपल्यात म्हणजे आपल्यात नाही ग, आपल्या दोघांच्या मध्ये एक लक्ष्मण रेषा असेल असं समज, तू ती क्रॉस करू नकोस आणि मीही आत शिरणार नाही. तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते, अहो काय लॉजिक आहे याला? तर तेव्हा जीवा तिला म्हणतो, अगं प्रत्येक गोष्टीला लॉजिक नसतं तर मॅजिक असतं, आपण ना रूम पार्टनरसारखं मध्ये एक डिवायडर ठेवून झोपूयात, मंजूर का तुला? असं म्हणून तो आता आपला हात पुढे करतो. तर तेव्हा नंदिनी त्याच्याकडे बघून विचार करू लागते. तर मित्रांनो आता इकडे पार्थ भडकू लागतो आणि म्हणतो की इम्पॉसिबल, आपण एकाच बेडवर झोपू शकत नाही, तुम्ही माझ्या शेजारी झोपलात तर तुमच्या घोरण्याने माझी झोप मोडेल. तर तेव्हा काव्या म्हणते, ठीक आहे मग शेजारी शेजारी नको झोपूया. तर पार्थ म्हणतो, मग कसं झोपायचं असं त्याने विचारल्यानंतर काव्या परत उठते. तर तेव्हा पार्थ अजून घाबरतो आणि मागे सरकतो आणि म्हणतो की हे बघा तुमच्या डोक्यात काय, मला ना लाटीकाठी येते असं म्हणून तो तिच्याकडे बोटच करतो.
तर तेव्हा काव्या त्याला म्हणते, मला कराटे येतं, तुम्हाला कळलं ना, आणि तुम्ही झोपून दाखवा मला, झोपा बघू, झोपून दाखवा मला. तर पार्थ आता झोपू लागतो आणि तिला म्हणतो, हे बघा मी हे असा झोपतो आणि मग मी घोरतो, असं म्हणून तो घोरून दाखवू लागतो, मग हो तुमची झोप मोडेल. तर आता काव्या त्याला म्हणते, नाही नाही मोडणार, तुमच्या घोरण्याकडे माझे कान नसणारच आहेत, असं म्हणून ती आपली उशी आणि पांघरून दुसऱ्या दिशेला घेते आणि दुसऱ्या बाजूला झोपून म्हणते, बघा माझे कान इकडे असणार आहेत, त्यामुळे तुमच्या घोरण्याचा मला त्रास होणारच नाही, असं सांगून ती त्याच्याकडे बघत हसत असते. तर मित्रांनो आता इकडे नंदिनी जीवाला म्हणते, मला ऐकूनच त्रास होतोय, हे बघा मी तुमच्या बाजूला झोपणार नाही, मी एक काम करते, मी बाहेर झोपते, असं म्हणून ती आपलं अंथरूण पांघरून घेऊन तिथून चाललेलीच असते. तर तेव्हा जीवा तिला वाटेत अडवतो आणि म्हणतो, अगं बाहेर घरच्यांना संशय येईल. तर तेव्हा आता नंदिनी म्हणते, मग ना मी असं बोलत असे. तर तेव्हा जीवा तिला म्हणतो, मग तू खाली झोपतेस का? तर नंदिनी म्हणते, अजिबात नाही, आपण ना बेस्ट आपण डिवायडर टाकूनच झोपूयात, आणा आणा डिवायडर आणा. तर तेव्हा जीवा तिला म्हणतो, आणा आणा काय डिवायडर आणा, मी काय कामगार आहे का? मला काहीतरी सुचेल, मला काहीतरी सुचेल, थांब मला काहीतरी सुचतंय का बघूया, मला जरा विचार करू दे, असं म्हणून म्हणतो की अगं मला सुचलं, मी तर सॉलिडच आहे, थांब थांब, असं म्हणून तो आता कपाटामधून खूप साऱ्या फाईल आपल्या हातामध्ये घेतो आणि बेडवरती डिवायडर म्हणून टाकतो. तर नंदिनीने ते बघितल्यानंतर त्याला म्हणते, या फाईल्स आपल्याला टोचणार नाहीत का? तर जेव्हा म्हणतो, अरे हो रे, हे माझ्या लक्षात कसं काय नाही आलं? तर तेव्हा नंदिनी म्हणते, आठवण करून द्यायला मी आहे ना. तर आता जीवा परत त्या फाईल्स गोळा करतो. तर आता नंदिनी त्याला म्हणते, आपण मध्ये उशा ठेवूयात का? तर जीवा तिला म्हणतो, अगं उशा जर मध्ये ठेवल्या तर डोक्याखाली काय घेणार आपण? अगं नको, तू जरा थांब, माझ्या सुपीक डोक्यात नक्कीच काहीतरी आयडिया येणार, थांब जरा, मला जरा विचार करू दे, असं म्हणून तो आता विचार करू लागतो आणि म्हणतो, काहीतरी ठेवूयात मध्ये, ग्लास ठेवूयात का? नाही नाही नको, ग्लास नको, ग्लास नको, काय ठेवणार? असं म्हणून तो विचार करत करत पुढे सरकत असतो. तर नंदिनी सुद्धा इकडे तिकडे बघत पुढे सरकत असते आणि ते दोघे एकमेकांना धडकतात आणि जीवाच्या हातामधल्या सगळ्या फाईल्स खाली पडतात. तर जीवा सुद्धा पडणार असतो आणि इतक्यातच नंदिनी जीवाचा हात पकडते आणि त्याला सावरते. तर मित्रांनो आता ते दोघे सुद्धा परत एकमेकांच्या डोळ्यामध्ये बघू लागतात आणि नंदिनी सुद्धा एकदम शांत झालेली असते आणि त्याच्या नजरेत बघत असते. तर तेव्हा जीवा सुद्धा शांत झालेला असतो आणि तिच्या नजरेत बघत असतो. तर आता नंदिनी त्याच्या एकदा नजरेत बघून त्याचा हात सोडून देते. तर तेव्हा जीवा सुद्धा थोडासा मागे सरकतो आणि आता ते दोघे सुद्धा खाली बघतात तर तिथे अंथरूण असतं आणि ते दोघे सुद्धा एकदमच म्हणतात की आपण अंथरूण रोल करूयात का, असं म्हणून आता त्यांना दोघांना सुद्धा ते सोल्युशन सापडतं आणि ते दोघे सुद्धा ते आता अंथरूण घेतात आणि दोघे मिळून ते अंथरूण रोल करू लागतात आणि ते अंथरूण रोल करून त्या दोघांच्या मध्ये ते डिवायडर तयार करतात आणि आता दोघे सुद्धा खुश झालेले असतात कारण दोघांना सुद्धा बेडवरती झोपायला संधी मिळालेली असते. तर मित्रांनो आता इकडे काव्या आणि पार्थ सुद्धा एकमेकांच्या विरुद्ध दिशेला झोपलेले असतात आणि त्यांनी सुद्धा एकाच बेडवरती झोपायचं सोल्युशन छान काढलेलं असतं. तर पार्थ आता परत उठतो आणि म्हणतो, हे आपण असं उलट सुलट झोपतोय आणि झोपेत माझा पाय तुम्हाला लागला तर? तर तेव्हा आता काव्या पाय पुढं करते आणि म्हणते, मग माझा पण पाय चालेल झोपेत आणि माझ्या पायाला नखं आहेत लागतील तुम्हाला, हे बघा माझी नखं बघा. आणि परत म्हणते, हे बघा ही तुमची बॉर्डर आहे, ही तुमची बॉर्डर तुम्ही क्रॉस करायची नाही.
तर पार्थ म्हणतो, मी काय बॉर्डर क्रॉस करणार नाही आणि ते तुमच्याकडून तर होणारच नाही. तर तेव्हा आता काव्या परत उठते आणि त्याला म्हणते, आजपासून आपण रूम पार्टनर्स असं म्हणून ती आपला हात पुढं करते. तर तेव्हा पार्थसुद्धा तिच्या हातात हात देतो आणि म्हणतो, ओनली रूम पार्टनर्स, आणि हा प्रवास ना रूम पार्टनर ते लाईफ पार्टनरपर्यंतचा होणार नाही आहे. तर तेव्हा काव्या आता त्याचा हात झटकते आणि म्हणते, ऑब्व्हियसली not, या रूममध्ये आपण फक्त रूम पार्टनर्स आणि या रूमच्या बाहेर गेलो ना की मग घरच्यांच्या समोर खोटा खोटा भातुकलीचा संसार. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो, हे खोटं खोटं मला काही सुद्धा नको आहे. तर तेव्हा काव्या त्याला म्हणते, अहो घरच्यांना संशय येऊ नये म्हणून म्हणते मी. तर तेव्हा पार्थ म्हणतो, ठीक आहे, तुम्ही म्हणताय ना तर ठीक आहे, 6 महिनेच हा भातुकलीचा खेळ खेळायचा आहे ना, डन मग डन. तर तेव्हा काव्यासुद्धा डन म्हणते आणि पटकन झोपून जाते. तर तेव्हा पार्थसुद्धा झोपी जातो आणि इकडे हे दोघेसुद्धा छान झोपी जातात. तर मित्रांनो, आता इकडे जीवा दंगाच करू लागतो, म्हणतो अरे चला मला माझा बेड मिळाला, फायनली मला बेड मिळाला असं म्हणून तो झोपतच असतो. तर तेव्हा नंदिनी आता त्याला थांबा असं म्हणते. तर जेव्हा म्हणतो, अरे यार आता काय आहे, अगं त्या सिरियल्समध्ये कसं थांबा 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 असं म्हणून ट्विस्ट आणतात ना, तसं नकोय मला गं, आपण या गोष्टीवरती ऑलरेडी खूप डिस्कशन करून झालंय आपलं. तर तेव्हा नंदिनी म्हणते, हो डिस्कशन करून झालेलं आहे, पण नियम आणि अटी आपण नाही सांगितलेल्या आहे एकमेकांना. तर तेव्हा जीवा तिला म्हणतो, अटी नाही ग, आता आती होत आहे आती, अगं आटप यार लवकर, झोप येते मला. तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते, बघा झोप यायच्या अगोदर ना काहीतरी नियम आणि अटी आहेत, ते अगोदर ऐका मग झोपा. तर तेव्हा जीवा तिला म्हणतो, बोल बोल पटकन बोल, मला झोप येते. तर नंदिनी आता सांगू लागते, बघा बेड रूल समजा हवं तर, पण रोज झोपताना आपल्या दोघांच्या मध्ये हा रोल ठेवणं कंपल्सरी आहे. तर तेव्हा जीवा म्हणतो मान्य आहे. तर नंदिनी म्हणते, आणि ही सिस्टीम या रूमच्या बाहेर कोणाला सुद्धा कळता कामा नये. तर तेव्हा जीवा परत म्हणतो मान्य आहे. तर तेव्हा नंदिनी आता जीवाला म्हणते, आणि आपण फक्त रूममेट्स आहोत, लाईफ पार्टनर नाही, त्यामुळे रूममेट ते सोलमेट हा ट्रॅव्हल आपल्यामध्ये होणार नाही आहे असं ती बोलत असते. तर तेव्हा जीवा तिला म्हणतो, सो तुमच्या सगळ्या अटी मला मान्य आहेत आणि मला लिमिट्सही माहिती आहेत, सो मास्तरीनबाई झोपूया का प्लीज, झोपूया का प्लीज, झोपूया का असं तो बोलत असताना नंदिनी त्याला म्हणते, हो झोपा. तर आता जीवा परत हसू लागतो आणि नाचू लागतो आणि मला बेड मिळाला, मला बेड मिळाला असं म्हणत तो आता छान झोपी जातो. आणि झोपत असताना तो आता आपला हात पसरतो आणि त्याचा हात त्या रोलवरती पडतो. तर तेव्हा नंदिनी आता डोळे मोठे करून त्याच्याकडे बघते. तर तेव्हा आता जीवा परत आपला हात मागे घेतो आणि एकदा तिच्याकडे बघतो. तर तेव्हा आता नंदिनी सुद्धा त्याच्याकडे बघते आणि परत आपले डोळे बाजूला फिरवते. तर त्यानंतर आता जीवा लाईट्स बंद करतो आणि त्यानंतर परत ते दोघे एकमेकांच्याकडे बघतात. आणि इथं आता त्यांनी परत lagnanantar hoilach prem हे बॅकग्राऊंड म्युझिक लावलेलं आहे. आणि आता इकडे हे दोघे सुद्धा झोपत असतात. तर तेव्हा काव्या थोडीशी उठते आणि आपल्या केसाची पिन काढते. तर तेव्हा पार्थ हळूवार तिच्याकडे बघत असतो आणि त्याची नजर तिच्यावरून हटतच नसते. तर तेव्हा काव्या आपले केस व्यवस्थित करत असते आणि त्यानंतर ती आता लाईट बंद करते आणि झोपी जाते.
तर तेव्हा पार्थ हळूवार तिच्याकडे बघतो आणि आपली परत नजर इकडे फिरवून थोडीशी बारीक अशी स्माईल देतो आणि तो झोपी जातो. तर मित्रांनो आता बघा, त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी मानिनी आणि नंदिनी बसलेले असतात. तर तेव्हा आता नंदिनी एकदम आनंदाने मानिनीला विचारते, मग आई कशी झाली कालची डिनर डेट? तर तेव्हा आता मानिनी थोडीशी ब्लश करत असते. तर नंदिनी तिला म्हणते, अहो तुम्ही एवढं छान ब्लश करताय म्हणजे कालची डिनर डेट एकदम उत्तम झालेली दिसते. तर तेव्हा मानिनी थोडीशी आता लाजू लागते आणि म्हणते, अगं ग बस, ब्लश वगैरे काही नाही. तर तेव्हा नंदिनी तिला म्हणते, खरंच अहो आरसा आणून दाखवू का, असं म्हणून ती हसत असते. इतक्यातच सविता तिथं येते आणि मानिनीला म्हणते, ताई मी मशरूम चिरून ठेवलेला आहे हा. तर तेव्हा मानिनी तिला सांगते, तू एक काम कर ना, कांदा टोमॅटो बारीक बारीक चिरून ठेव आणि सगळीच तयारी कर, मी ना इथे बोलून झालं की आलेच आणि मी करणार आहे रवा मशरूम. तर तेव्हा नंदिनी म्हणते, अरे वा तवा मशरूम, पण आपण तर आलू मटर करणार होतो ना. तर तेव्हा मानिनी म्हणते, अगं हो, पण यांनी जाता जाताना अचानक मशरूमची फरमाईश केलेली आहे म्हणून तवा मशरूम, आणि घरात असं जास्त मशरूम कोणाला आवडत नाही ना, म्हणून बाकी सगळ्यांच्यासाठी मटार. तर तेव्हा आता नंदिनी एकदमच मानिनीला विचारते, जीवा खातात का मशरूम? तर आता मानिनी तिच्याकडे बघून हसू लागते आणि म्हणते, अरे वा अगदी बरोबर आहे तुझं, कसं लक्षात ठेवलंस तू? आणि म्हणते, तुला सांगू का, जीवाना अगदी यांच्यावरती गेलाय बघ आणि पार्थ माझ्यावरती गेलाय. जीवा आणि यांना अशा सेम सेम गोष्टीच आवडतात, म्हणजे आता यांना चुलीवरची भाकरी आवडते ना, तशीच जीवाला सुद्धा आवडते. दोघांना सुद्धा पालेभाजीचा अगदी तिटकार आहे आणि बाहेरचं फास्ट फूड म्हटल्यानंतर दोघं सुद्धा एका पायावरती तयार असतात, असं ती सांगत असताना नंदिनी मात्र हसत असते. तर आता मानिनी नंदिनीला विचारू लागते, नंदिनी मला एक सांग, जेव्हा केव्हा तुमची ॲनिव्हर्सरी येईल तर तेव्हा तू जीवाला काय गिफ्ट करशील? असं तिने विचारल्यानंतर आता नंदिनी मात्र परत जरा विचारात जाते आणि एकदम शांतच होते. तर तेव्हा आता मानिनी परत तिला विचारते, अगं सांग ना. तर तेव्हा नंदिनी म्हणते, अहो त्यांना जे आवडेल ना तेच देईन आई. तर तेव्हा मानिनी तिला म्हणते, अगं म्हणजे तू तिला विचारून त्याला विचारून देणार, अगं मग काय मजा आहे. अगं तसं नाही गं, म्हणजे असं सरप्राईज गिफ्ट द्यायचं आहे असं समज, तर काय देशील? तर तेव्हा नंदिनी म्हणते, हां मग ना त्यांनी मला एकदा सांगितलेलं होतं की त्यांना सिल्क टायचं खूप फॅशनेट आहे, मग मी तेच देईन. तर आता मानिनी एकदमच जराशी हळू म्हणते, हां मग यांनासुद्धा आवडेल. असं ती बोलल्यानंतर आता नंदिनी तिला म्हणते, अहो यांना पण आवडेल म्हणजे काय, तुम्ही माझ्यापासून काय लपवताय का आई, खरं सांगा आई. तर तेव्हा मानिनी म्हणते, अगं तसं काही नाही, तसं काही नाही. तर तेव्हा नंदिनी म्हणते, अजिबात नाही, काहीतरी आहे, नक्कीच काहीतरी आहे. माझ्या बाबांना जर काही गिफ्ट घ्यायचं असेल ना तर माझी आईसुद्धा ना आमच्या तिघी बहिणींना असे आडेवेडे घेत प्रश्न विचारायची बाबांच्याबद्दल, काय सांगा ना. तर तेव्हा आता मानिनी तिला म्हणते, अगं उद्या ना आमची 38 ॲनिव्हर्सरी आहे. तर तेव्हा आता नंदिनी हसू लागते आणि म्हणते, अहो 38 ॲनिव्हर्सरी काय सांगताय, उद्या तुमची 38 ॲनिव्हर्सरी आहे ना, मग तुमची उद्याची ॲनिव्हर्सरी एकदम बेस्ट असणार आहे आणि या पुढची प्रत्येक ॲनिव्हर्सरी तुमच्यात लक्षात राहील अशी मी करून दाखवेन तुम्हाला. असं तिने बोलल्यानंतर आता मित्रांनो तिला तो क्षण आठवतो ज्यावेळेस ते दोघंसुद्धा कोर्टात असतात आणि कोर्टाने त्या दोघांना सांगितलेलं असतं, कोर्ट तुमचं 6 महिन्यांचा घटस्फोटाचा अर्ज मंजूर करून घेत आहे. आणि तो क्षण आठवल्यानंतर आता नंदिनी मनातल्या मनात बोलू लागते, आईबाबांची प्रत्येक ॲनिव्हर्सरी साजरी करेन असं म्हणत आहे मी, पण मीच यांच्या आयुष्यात फक्त 6 महिने असणार आहे, हे कसं विसरले मी एकदमच, असा ती विचार करत असते. तर तेव्हा आता मानिनी तिच्याकडे बघते आणि म्हणते की काय गं नंदिनी, कुठे हरवलीस एकदम, काय झालं असं ती विचारते. तर तेव्हा आता नंदिनी परत विचारतच असते आणि म्हणते तिला नाही नाही काय नाही. तर मानिनी तिला नक्की का असं विचारते. तर मित्रांनो इतक्यातच तिकडून पिहू येऊ लागते आणि ती येत असताना ती रडतच असते. तर तेव्हा आता या दोघीसुद्धा एकदमच उठतात आणि दोघीसुद्धा पिहूकडे जातात. तर मानिनी तिला विचारते, अगं पिहू तू रडतेस का बाळा, काय झालं तुला? तर नंदिनी तिला विचारते, अगं बोल ना, तुला कोणी काही बोललं का? तर तेव्हा पिहू शाळेमधून आलेली असते आणि ती नाही नाही असंच सांगत रडत असते. तर तेव्हा मानिनी परत तिला विचारते, अगं सांग ना, तुला येताना कोणी त्रास वगैरे दिलेला आहे का, सांग ना, बोल बाई पिहू, असं ती म्हणत असते. तर तेव्हा आता पिहू रडत रडतच तिथून जोराने पळत आतमध्ये निघून जाते. तर आता मानिनीला मात्र टेन्शन येतं आणि ती नंदिनीला म्हणते, आता तर मला पिहूची काळजी वाटायला लागलेली आहे, काही बोलत नाही काय नाही असं म्हणून ती खूप काळजी करू लागते. तर नंदिनी मात्र आता विचारात पडते. तर मित्रांनो आता इकडे दुसरीकडे पार्थ फोनवरती बोलत असतो आणि काव्या अभ्यास करत असते. तर पार्थ फोनवरती म्हणतो की काय तुम्हाला उद्या 6 जणांना सुट्टी हवी आहे आणि कशासाठी, फ्रेंडशिप डे, हे काय कारण असू शकतं का सुट्टीचं? आणि ते फ्रेंडशिप डे असं म्हटल्यानंतर काव्या जराशी एक नजर त्याच्याकडे टाकते आणि परत आपला अभ्यास चालू करते. तर पार्थ पुढे म्हणतो, कामापेक्षा तुम्हाला फ्रेंडशिप डे महत्त्वाचा आहे आणि ते काय नाही, तुम्ही मला उद्या प्रतीक, रुपाली आणि यश उद्या सगळेसुद्धा तुम्ही मला ऑफिसमध्ये लागाल, नो मोर डिस्कशन, असं तो फोनवरती बोलत असतो. तर तेव्हा काव्या एकदम हळू आवाजात म्हणते, ती मुलं बहुतेक या बोक्याला शापच देणार आहेत. तर आता पार्थ तिच्याकडे जातो आणि विचारतो, काय म्हणालात तुम्ही? तर तेव्हा काव्या म्हणते, कुठं काय, काही सुद्धा नाही. तर पार्थ तिला विचारतो, मला त्रास द्यायला आवडतं का तुम्हाला? तर तेव्हा काव्या म्हणते, याला त्रास देणं नाही, याला पिडणं म्हणतात. तर तेव्हा पार्थ विचारतो, अच्छा असं आहे काय, मग काय फरक आहे त्रास देणं आणि पिडण्यामध्ये? तर तेव्हा आता काव्या देशमुख असं म्हणून उठून उभी राहते आणि पार्थला सांगू लागते, अहो आपल्या नात्याच्या सुरुवातीला माझ्यामुळे तुम्हाला जो झालाय तो त्रास आणि आत्ता मी जे काही करते ना त्याला म्हणतात पिडणं, आणि हळूहळू होईल तुम्हाला सवय. तर तेव्हा पार्थ म्हणतो, सवयच मोडायची मला, कारण सवय असं म्हणत असतो. तर तेव्हा काव्या म्हणते, सवय ना व्यसन बनायला नको, करेक्ट आहे, असं म्हणून ती आता हसत हसत परत खाली बसते. तर पार्थ तिला विचारतो, अभ्यास सुरू आहे ना? तर तेव्हा काव्या म्हणते, हो बाबा. तर तेव्हा पार्थ चिडतो आणि तिला म्हणतो, तुम्ही मला बाबा म्हणालात? तर तेव्हा काव्या म्हणते, हो, कारण हे असे सिरियस प्रश्न माझे बाबाच मला विचारतात. काव्या अभ्यास नीट चालू आहे ना? काव्या फोनवरती खेळत नाही आहेस ना? मग तुम्ही बाबांच्यासारखे प्रश्न विचारलेत मला, म्हणून मी तुम्हाला म्हणाले हो बाबा. तर तेव्हा पार्थ आता अजून चिडतो आणि तिला म्हणतो, हे तुमचे टॉन्ट्स कळतात बरं का मला, तुम्ही IAS होणार आहे म्हणून तुमच्या ना पुढच्या 6 महिन्यांसाठी तुमचा बाबा व्हायला तयार आहे मी, उगाच डिस्ट्रॅक्शन नको आहे. आणि हा उद्या तर तुम्ही फोन बघूच नका, काय आहे ना फ्रेंडशिप डेचे उगेच मेसेजेस येतील, अभ्यास राहायचा बाजूला. तर तेव्हा काव्या आता परत उठते आणि पार्थला म्हणते, देशमुख ऐका ना, मैत्री बाजूला राहण्यापेक्षा अभ्यास थोडासा बाजूला राहिला तर काय वाईट आहे? अहो चांगलंच आहे, कारण कसं असतं ना देशमुख, आपण आयुष्यभर ना खूप गोष्टी अचीव करतो, खूप पैसे कमवतो, सगळं काही करतो, मग ॲट the end आपल्याला असं वाटतं की अरे बापरे, एवढे पैसे कमवले पण चार मित्र कमवले असते ना तर माझ्यावरती एकटं पडायची वेळ आली नसती. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो, अहो ही फिलॉसॉफी चांगली आहे तुमची, पण ही फिलॉसॉफी तुम्ही मलाच का दिली? तर तेव्हा आता काव्या हसते आणि त्याला म्हणते, हां, कारण ना मी तुम्हाला आत्तापर्यंत तुमच्या एकाही मित्राबरोबर साधं तुम्हाला फोनवरही बोलताना ऐकलेलं नाही. मग तेच म्हणा तुमचा बेस्ट फ्रेंड कोण आहे हेही मला माहिती नाही आहे. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो, कसं माहीत असणार? आपण आपल्या आवडीनिवडी, सिक्रेट्स, फॅसिनेशन्स, स्वप्नातल्या कल्पना, आयुष्यातली संकल्पना यावरती कधी डिस्कशन केले का? माझी आई म्हणायची की लग्नानंतर नवरा बायकोच मित्र असतात. तर तेव्हा काव्या आता त्याला विचारते, आणि यावर तुमचं काय म्हणणं असायचं? तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो, तेव्हा पटायचं मला, पण आता असं वाटतंय की आपल्यात मैत्रीची पायरीच नाही, नाहीतर ना डिवोर्सची लिफ्ट घेतली नसती आपण. असं त्यांना बोलल्यानंतर आता काव्या थोडीशी नाराज होते. तर पार्थ पुढे म्हणतो, so basically bottom line is नवरा बायको काहीही होऊ शकतात पण मित्र कधीच होऊ शकत नाहीत. असं तो बोलून आता तिथून बाजूला निघून जातो. तर काव्याला मात्र त्या गोष्टीचा थोडासा त्रास होत असतो. तर मित्रांनो, आजच्या भागापुरता एवढंच आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत नंदिनी आता पिहूजवळ गेलेली असते आणि ती एकदम सिरियसली तिला विचारत असते, मला सांग कसला त्रास होत आहे तुला एवढा आणि काय चाललंय तुझ्या डोक्यात? असं ती विचारत असताना पिहू अजून सुद्धा रडतच असते. तर त्यानंतर आता नंदिनी परत इकडे खोलीमध्ये येते आणि जीवाबरोबर त्या सगळ्या गोष्टी डिस्कस करते. तर तेव्हा जीवा तिला म्हणतो, मी एक सुचवू का? मला तर असं वाटतंय की पिहूला ना एका काउन्सिलरची गरज आहे. तर तेव्हा आता नंदिनीसुद्धा त्या गोष्टीला तयार होते आणि म्हणते, हो आता काउन्सिलर आल्यानंतरच कळेल की पिहूच्या मनामध्ये नक्की काय आहे ते. तर त्यानंतर मित्रांनो हे चौघेसुद्धा मिळून एक जोरदार प्लॅनिंग करतात. ते पिहूला एका रूममध्ये घेऊन येतात आणि तेव्हा पार्थ आणि जीवा एका बाजूला दरवाजाच्या लपलेले असतात आणि दुसऱ्या बाजूला नंदिनी आणि काव्या लपलेले असतात. तर तेव्हा दरवाजा वाजवल्यानंतर पिहू दरवाजा उघडते आणि समोर ती वसुंधराला बघते आणि वसुंधराला बघितल्यानंतर ती जाम घाबरू लागते. तर तेव्हा आता नंदिनी आणि हे चौघेसुद्धा घाबरत असलेल्या पिहूकडे बघून एका क्षणात ओळखतात की वसुंधरामुळेच हिला काहीतरी त्रास होत आहे. आणि आता पुढे त्या गोष्टींचा आधार घेऊन हे चौघेसुद्धा वसुंधरावरती निशाणा साधतात. तर मित्रांनो आजच्यापुरतं एवढंच, भेटूया परत उद्याच्या भागात. तोपर्यंत व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.